लोक एक रुपया फेकरे छोरा वटावो शिशेम घाल. काही लोक करा बाबा ये मटी पर पिसा वटावू न रे, आपलो धर्म छे. छोरा कला कोणी मार बाप दररोज दारू सारू मारी याडी दररोज मारत चली मारी याडी आणि हा राते एक एक वाजे तोडी दुसरे घर जाणचं पाचा. मारी याडी कामेन जावतो कामेर पिसा मार बाप दारू माई पुरो खरंच कर नाकच. मार बाप देवे घरती होटो आहे. मार बापेन क्यू बाबा आ मारी याडी मत मार, कारण तू जे देवे घर जालो तो लोक त्यावर पिसा फेकरे ते मग एक एक रुपया आता सर्व जमा केलो. केरी बापेर कोणी सांभळो छोरा मशान भूमी तोडी पिसा वटे तो गो वो चितान आग देना के लोक आपल्या आपल्या घरी चले गे. रातभर छोरा रोय मार बाप कनावत करन ताडी पण बाप डबल आयला अपेक्षा कोणी व्यक्ती परभाती हांगोळी करन ताडी शाळेत गो. पुरो मित्र परिवार जमा गो. काही मित्र वर का नाही बाबा चाललं रे खेळू रे. नाही रे, माझा बाप देवा घरी गेला कालपर्यंत, माझा बाप नाही आला अजून. कमीत कमी बारा वाजे तोडी झाडे एकलोच रो वर मित्र आहे. तू सकाळपासून का रडत आहे रे, काय झालं नाही रे? माझा बाप कालपासून देवा घरी गेला, माझ्या घरी कोणी जेवले नाही, अन्नाचं कण शिजलं नाही माझ्या घरात. माझे बाबा कधी येते माहीत नाही, पण माझी आई रडत आहे, कालपासून आमच्या घरात कोणी जेवलं नाही. वर मित्र चिडायला लगे, तुझा बाप देवा घरी नाही गेला रे, तुझा बाप मेला. छोरा उठत आई कॉलर पकडली, तो माझा बाप मेला नाही रे, माझा बाप देवा घरी गेला. नाही तुझा बाप मेला. येती लढाई कर होती लढाई कर, पुरे वर्गेती लढाई की तो तुझा बाप मेला. मॅडम एक मॅडम माझ्या मित्रांना सांगा माझा बाप देवा घरी गेला, माझा बाप परत येतील. माझे मित्र सांगताय माझा बाप मेला म्हणून. मॅडम त्याला बाळा तुझा बाप परत नाही येत रे, आता तुझा बाप मेला. दप्तर फेकून घर जातो आहे. याडी कला याडी का खोड बोली तू, तू दररोज पौरादेवी वारी करते ती दरवेळेस का रामराव बापूकर आशीर्वाद मागी कोणी मार बापे दारू छुटिये करत तारी बीमारी आशीर्वाद दे नाही तू, मार बापेर आशीर्वाद का दे नाही कोणी याडी. तो याडी बोले ताकद कोणी व्यक्ती. अरे आज भी जे बाप वावर वेचन तारी चोरी वाया लगाय स्वतः बन चपलेर वाया बाई पंक्तेम फरो.
वर काही मला मार छोरी पच्चीस वर्षे मई विधवा विवाहाचं ग्रंथ आणि बाबू आज अनेक याडी राखी मई बापू राखी मई आसू दिसलो बाबा. गुरु पौर्णिमा निमित्त भीक मागतो रे. जित्तू बापू आहे त्यांना वचन द्या की मी आजपासून कधी दारू साटार पिसा वटांताणी दारूमाई व्यवहारे नाही घाले वाळोची. मार नाटक्या नाटक्या बाल बच्चा रात्री पाच वाजता मुळी हेच ट्रॅक्टर हेच झोळी नाके वाळूची बाबू. कारण आज डोळ्यातील अश्रू माझे आले होता
आले ओठावर, तो त्या काठावर, मी या घाटावर.
आजे तांडेबाई व्यथाच बाबो. कारण ये हलकट जंगी मुकाबला महाराज लोक लाज वाटेन चाल बाबो. जितू महाराज आते ते आव्हान केलं जे कोई जंगी मुकाबला बोलते हुए कोण दुपऱ्या केसेस करायचा आधे जंगी मुकाबला बंद गे टाळी हो जाओ बाबू. इथं साधू संतर माहीत ताकद ऐ संत दुनिया में तब तो रही दुनिया खड़ी.
इनके प्रतापों से.